आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे आपल्या अजित धनाजी कांडेसर या यूट्यूब चॅनेलवरती. आणि मी आज एक वेगळ्या प्रकारची माहिती घेऊन आलेलो आहे. त्या प्रोडक्टबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला एखादं जनावर विल्यानंतर लगेच लक्षात येतं त्या प्रोडक्टचं नाव आहे इन्व्होलन. आता इन्व्होलन कशासाठी वापरतात तर इन्व्होलन बेसिकली आपण पाहतोय, मी तुम्हाला दाखवतो. हा इन्व्होलन डी एस हे लिक्विड प्र लिक्विड फॉर्ममध्ये येतं आणि बोलस फॉर्ममध्ये सुद्धा येतं. आता लिक्विड फॉर्ममध्ये येतं हे आपण कशासाठी वापरतो? मुख्यतः याचा वापर याच्यासाठी केला जातो की जनावरं विल्यानंतर जी वार असते, जी वार काही जनावरांची लगेच पडत नाही आहे किंवा काही जणांची पडायला खूप दमवते, तर त्याच्यासाठी आपण एल्या एल्या एका अर्ध्या तासामध्ये आपण इन्व्होलन डी एस पाजायचं. आता त्याचा डोस वगैरे मी पुढे सांगेल, परंतु हे आपल्याला पाजल्यानंतर काय होतं याचे फायदे थोडक्यात तुम्हाला सांगतो. हा प्रोडक्ट बेसिकली आयुर्वेदिक प्रोप्रायटरीमध्ये येतं. आता आयुर्वेदिक प्रोप्रायटरी म्हटल्यानंतर त्या पद्धतीचंच त्याच्यामध्ये कंटेंट असणार आहेत. तर याच्यामध्ये वासा येतं चार ग्रॅममध्ये, करपासा येतं चार ग्रॅममध्ये, त्याचबरोबर चंद्रिका तीन ग्रॅममध्ये येतं आणि चित्रका तीन ग्रॅममध्येच येतं, लंगाले तीन ग्रॅममध्ये येतं, त्याचबरोबर हरमाला वन पॉईंट एट एक्सिपेंट्स आणि पाणी जे थोडंफार लागेल तेवढं वापर केला जातो यामध्ये हा प्रोडक्ट बेसिकली बनवताना. आता याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज काय आहे तर preservatives methyl paraben sodium, propyl paraben sodium आणि ब्रोनोपॉल हे तीन घटक प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरले जातात. आता आपण याचं याचे फायदे बघणार आहोत. तर आता आपण याचे फायदे बघणार आहोत. तर प्लासेंटा सहजपणे दूर करण्यासाठी याचा वापर होतो, गर्भाशय पूर्वपदावर आणण्यासाठी याचा वापर होतो आणि गर्भाशयामध्ये जे जंतुकीकरण झालेलं असतं तर ते जंतुकीकरणसुद्धा दूर करण्यास म्हणजे निर्जंतुकी करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो अतिशय चांगल्या प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वार हे दिल्यानंतर लगेच बाहेर पडते, म्हणजे पूर्णपणे गर्भाशय मोकळं होतं. तर याच्यासाठी आपल्याला अतिशय चांगला हा प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे इन्व्होलन डी एस म्हणून. वापर कशा पद्धतीने करायचा हे पाहणार आहोत. आणि गाई आणि म्हशीमध्ये याचा वापर आहे की पहिल्या वेळेस दोनशे मिली द्यायचा, पहिल्या दिवशी दोनशे मिली द्यायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी म्हणजे तीन दिवशी शंभर शंभर मिली या प्रमाणामध्ये हे लिक्विड पाजायचं. आणि त्याचबरोबर आता छोटे म्हणजे शेळे आणि मेंढी याच्यासाठी याचं प्रमाण आहे पहिल्या दिवशी शंभर मिली आणि तिथून पुढे तीन दिवस हे पन्नास पन्नास मिली याचं प्रमाण आहे. तर निश्चितपणे हे प्रमाण लक्षात घ्या आणि तशाच पद्धतीने आपण याचा वापर करायचा आहे. तर आपण पाहणार आहोत की याची उपलब्धता कशा प्र-, प्रकारे येते. आता पाहणार आहोत की याची उपलब्धता कशा प्रकारे आहे. तर याची उपलब्धता पाचशे मिलीमध्ये म्हणजे अशा प्रकारामध्ये एवढ्या बॉटलमध्ये पाचशे मिलीमध्ये येतं आणि त्याचबरोबर एक लिटरमध्ये सुद्धा येतं आणि पाच लिटरमध्ये सुद्धा येतं. अशा तीन प्रकारामध्ये याची उपलब्धता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत की पाचशे मिली तर तर आपल्या मेडिकलमध्ये तर आपल्या मेडिकलमध्ये म्हणजे Shree Guruden Medicalमध्ये इनोलोन डी एस हे केवळ फक्त पाचशे मिलीमध्येच आपण याच्या तर आपल्या मेडिकलमध्ये इनोलोन डी एस हे पाचशे मिली या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. इनोलोन डी एस पाचशे मिलीची किंमत आहे एकशे नव्वद रुपये. तर अतिशय चांगल्या प्रकारे हा प्रोडक्ट आहे. तुम्ही गाय विल्यानंतर अथवा म्हैस विल्यानंतर किंवा शेळी मेंढी असेल तर हे विल्यानंतर लगेच पाजा, निश्चितपणे गाय मोकळी होईल, म्हणजेच गर्भाशय पूर्णपणे चांगल्या पद्धतीने मोकळं होईल आणि वार निघून पडेल, जे की आपल्याला अतिशय गरजेची गोष्ट आहे. कारण जर वार निघाली नाही तर आपल्याला पूर्वपदावरती गर्भाशय येण्यासाठी अडचण होते, त्याच पद्धतीनं परत गर्भधारणा करण्यासाठी अडचण होत असते. तर हे सगळं आपण इनोलोनच्या माध्यमातून दूर करत आहोत. आणि त्याचबरोबर गाई किंवा म्हैस असेल किंवा कोणतंही जनावर असेल ते दुधासाठी जर वार व्यवस्थित पडले नसेल तर दुधाला फार कमी येतं, तर ते सुद्धा भरून काढण्यासाठी आपल्याला इनोलोन डी एसचा वापर करायचा आहे. जाता जाता एवढं सांगतो की हा प्रोडक्ट आपल्या Shree Guruden Medical Lengare या ठिकाणी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. पाचशे मिलीच्या स्ट्रेंथमध्ये याची किंमत आहे एकशे नव्वद रुपये. निश्चितपणे या मोफत सल्ला घ्या, पशुपालनविषयी मोफत सल्ला आपल्याला दिला जाईल आणि त्याचबरोबर प्रोडक्ट आणि प्रोडक्टबद्दल माहितीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला दिली जाईल. कितीही वेळ लागला तर चालू द्या, पण माहिती तुम्हाला पूर्णपणे दिली जाईल एवढा विश्वास देतो. आणि त्याचबरोबर त्या मोफत जो काय आपण प्रोडक्ट घ्याल त्या प्रोडक्टबद्दल सुद्धा माहिती दिली जाईल. तर निश्चितपणे व्हिजिट करायला विसरू नका, भेटायला विसरू नका. Shree Guruden Medical Lengare. पुन्हा भेटूया नवी एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय भारत.